नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे आज घेणार पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट, अनेक महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. जम्मू काश्मीरच्या पूँछ जिल्ह्यात पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबारात दोन जवानांना वीरमरण. साऱ्या जगाचं लक्ष असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांना ईमेल प्रकरणात एफबीआयकडून क्लीनचिट. राज्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं सोयाबीनचं आयात शुल्क वाढवावं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची केंद्राकडे मागणी. भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या माजी केंद्रीय मंत्री जयवंतीबेन मेहता यांचं मुंबईत अल्पशा आजारानं निधन. आणि सिंगापूर इथल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत भारताची आठ सुवर्ण आणि आठ रौप्य पदकांची कमाई. आणि आता सविस्तर वृत्त. भारताच्या दौऱ्यावर असलेल्या ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांचं काल रात्री नवी दिल्लीत आगमन झालं. भारत हा ब्रिटनचा अतिशय जवळचा आणि महत्त्वाचा मित्र असून या दौऱ्यामुळे ही मैत्री वृद्धिंगत होईल असा विश्वास थेरेसा मे यांनी व्यक्त केला. ब्रिटनच्या पंतप्रधानपदी निवड झाल्यानंतर युरोप बाहेरचा त्यांचा हा पहिलाच दौरा आहे. थेरेसा मे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. भारत आणि ब्रिटन यांच्यातले द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करून व्यापार, गुंतवणूक, संरक्षण आणि इतर महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये यावेळी करार होण्याची शक्यता आहे. भारतीय विद्यार्थ्यांना ब्रिटनमध्ये व्हिसा मिळण्यावरून होणाऱ्या समस्येचा मुद्दा यावेळेला हाताळला जाण्याची शक्यता आहे. दोन्ही देशांमध्ये व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देण्यासाठी करायच्या उपाययोजनांबाबतही दोन्ही देशांच्या प्रतिनिधीमंडळात विचारविनिमय होणं अपेक्षित आहे. या दौऱ्यात ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचीही भेट घेणार असून त्यानंतर त्या भारत ब्रिटन तंत्रज्ञान शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. तसंच उद्या त्या बंगळुरूला भेट देणार असून कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांच्याशी विविध विषयांवर चर्चा करणार आहेत. जम्मू काश्मीरच्या पूँछ जिल्ह्यात कृष्णा घाटी तसंच पूँछ विभागात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी सैन्याने केलेल्या गोळीबारात महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील कारवे गावचे सुपुत्र नाईक राजेंद्र तुपारे तसंच शिपाई गुरुसेवक सिंग या दोन सैनिकांना वीरगती प्राप्त झाली. या गोळीबारात इतर दोन सैनिक, दोन महिला आणि सीमा सुरक्षा दलाचा एक अधिकारी जखमी झाला आहे.
जखमी महिलांमध्ये पूंछ जिल्ह्यातल्या सलीमा अख्तर आणि झरीफा बेगम यांचा समावेश आहे. नितीन कुमार हे सीमा सुरक्षा दलाचे उपनिरीक्षकही जखमी झाले आहेत. पाकिस्तानातून घुसखोरी करण्याचे दोन प्रयत्न यशस्वी व्हावेत यासाठी पाकिस्तानी सैन्यानं हा गोळीबार केला होता. घुसखोरी करण्याचे दोन्ही प्रयत्न हाणून पाडत भारतीय लष्करानं या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं. पूंछ भागात नियंत्रण रेषेजवळील पाकिस्तानच्या अनेक चौक्यांचं मोठं नुकसान करण्यातही लष्कर यशस्वी झालं आहे, असं लष्कराच्या प्रवक्त्यानं सांगितलं. पूंछ भागात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच असल्याचं लष्कराच्या प्रवक्त्यानं सांगितलं. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये झालेल्या गोळीबारात कोल्हापूर जिल्ह्यातले सुपुत्र राजेंद्र नारायण तुपारे धारातीर्थी पडले आहेत. ते मूळचे कोल्हापूर जिल्ह्याच्या चंदगड तालुक्यातील कारवे या गावातील आहेत. राजेंद्र तुपारे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, आई-वडील, दोन भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. राजेंद्र तेरा वर्षांपूर्वी सैन्यात भरती झाले होते. राजेंद्र तुपारे शहीद झाल्याची बातमी समजताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली. दिल्लीतल्या वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं दिल्लीसह शेजारील पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशच्या पर्यावरण मंत्र्यांची आज आपत्कालीन बैठक बोलावली आहे. केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री अनिल माधव दवे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीत प्रदूषणाच्या वाढत्या स्तराला नियंत्रण करण्यासाठी प्रभावी कृती योजनेवर भर राहील. दिल्लीतल्या प्रदूषणाच्या समस्येवर मात करण्यासाठी आरोप प्रत्यारोप करून राजकारण न होता सर्वांनी एकत्र यायला हवं, असं आवाहन दवे यांनी केलं आहे.
ब्लेम गेम की संस्कृति से बाहर आकर के समस्या से लड़ने के लिए पूरी ताकत और शिद्दत के साथ दिल्ली राज्य को अपने अपने जो काम हैं और उसको मैं दो दिन से गिना रहा हूं। इसलिए अन्य राज्यों को जिनका पंद्रह प्रतिशत के आसपास कुल योगदान है पूरे उसमें, उसके लिए जवाबदार ठहराना ये समस्या के निदान का नहीं, समस्या का पॉलिटिकलाइजेशन है।
दिल्लीचे नायब राज्यपाल नजीब जंग यांनीही या मुद्द्यावर आज एक उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. प्रदूषणाच्या मुद्द्यावरून दिल्लीवासियांनी जंतर मंतर इथं निदर्शनं केली. प्रदूषणामुळे दिल्लीतल्या शाळा तीन दिवस बंद राहणार आहेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक तोंडावर आली असतानाच अमेरिकेची गुप्तचर संघटना एफबीआयनं डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांना ईमेल प्रकरणात क्लीन चिट दिली आहे. हिलरी क्लिंटन अमेरिकेच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री पदावर असतानाचे त्यांचे ईमेल अकाउंट्स एफबीआयनं तपासले असून हिलरी यांच्यावर आरोप ठेवण्यासारखी आक्षेपार्ह गोष्ट त्यात आढळलेली नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे प्रत्यक्ष मतदानाला आता अवघे काही तास उरलेले असतानाच डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यात अत्यंत चुरशीची लढत होणार हे स्पष्ट झालं आहे.
अधिकाधिक मतदारांनी आपल्याच पारड्यात मतं टाकावी यासाठी दोन्ही उमेदवारांचे प्रयत्न सुरू असून प्रचारासाठी त्यांचे अनेक राज्यांमध्ये झंझावाती दौरे सुरू आहेत. उद्या होणाऱ्या आणि साऱ्या जगाचं लक्ष असलेल्या या निवडणुकीसाठी अमेरिका सज्ज झाली आहे. श्रीलंकेचे राष्ट्रपती मैत्रीपाल सिरिसेना दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले असून नवी दिल्लीत दाखल झाल्यावर त्यांनी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली. या दौऱ्यात आज ते तंबाखू नियंत्रण या विषयावर नवी दिल्लीत होणाऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेला उपस्थित राहणार आहेत. जागतिक आरोग्य संघटनेच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या तंबाखू नियंत्रण या विषयावरील परिषदेचं भारत हा एक वर्षाआड यजमानत्व करत असतो. या परिषदेत एकशे ऐंशी देशांचे प्रतिनिधी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. राज्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं सोयाबीनवरील आयात शुल्क वाढवावं अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांना पत्राद्वारे केली आहे. यंदा राज्यात सर्वात समत्र समाधानकारक पाऊस झाल्यानं तसंच शासनाच्या विविध उपाययोजनांमुळे सोयाबीनचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढलं असून ते गेल्या वर्षांपेक्षा तिपटीनं अधिक अपेक्षित आहे. त्यामुळे सोयाबीनचे दर घसरण्याची शक्यता असल्यानं केंद्र सरकारनं सोयाबीनचं आयात शुल्क वाढवावं असं राज्य शासनाचं म्हणणं आहे. राज्य शासनानंही किमान आधारभूत किमतीवर सोयाबीनची खरेदी सुरू केली आहे. तसंच शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक उपाय लवकरच अंमलात आणले जातील असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. नागपूर आणि पुणे मेट्रोचं काम एकाच वेळी पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे अशी माहिती केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. पुण्यात कल्याणनगर इथं भाजपा कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. पुणे मेट्रोला आधीच खूप उशीर झाला आहे. कंपनी स्थापनेच्या प्रक्रियेत वेळेचा आणखी अपव्यय होऊ नये यासाठी तात्पुरत्या स्वरूपात पुण्याचं काम नागपूर मेट्रोला देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या सर्व मेट्रो प्रकल्पांचं काम करण्यासाठी महामेट्रो ही कंपनी स्थापन होईपर्यंत पुणे मेट्रोसाठी ही व्यवस्था करण्यात आल्याचं गडकरी म्हणाले. पुणे मेट्रोच्या प्रस्तावाला सार्वजनिक गुंतवणूक मंडळानं मान्यता दिली आहे. हा प्रस्ताव येत्या काही दिवसातच मंत्रिमंडळापुढे मांडण्यात येईल आणि लवकरच या मेट्रो प्रकल्पाला मंजुरी मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. बुलडाणा जिल्ह्यातल्या कोकरे आश्रमशाळेतल्या आदिवासी विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी आदिवासी समाजाकडे राज्य शासनानं दुर्लक्ष केल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेस नेते आणि माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे यांनी केली. पाळा गावाला भेट दिल्यानंतर खामगाव इथं ते पत्रकारांशी बोलत होते. या गंभीर प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीही त्यांनी केली. आदिवासी समाजाकडे केंद्र सरकारचं जाणूनबुजून दुर्लक्ष होत असून या विरोधात काँग्रेस आक्रमक पवित्रा घेणार असल्याचं मोघे यांनी सांगितलं. येत्या विधानसभा अधिवेशनात हा मुद्दा ऐरणीवर आणणार असल्याचंही ते म्हणाले.
भारतातील पासष्ट टक्के नागरिक शेतीवर अवलंबून आहेत. त्यामुळे ग्रामीण आणि कृषी अर्थनीतीच्या सक्षमीकरणाशिवाय सर्वांगीण प्रगती होणं शक्य नाही, असा विचार दिवंगत शरद जोशी यांनी सातत्यानं मांडला, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. वसुंधरा काशीकर भागवत यांनी लिहिलेल्या शरद जोशी शोध अस्वस्थ कल्लोळाचा या पुस्तकाचं प्रकाशन गडकरी यांच्या हस्ते पुण्यात झालं, त्यावेळी ते बोलत होते. शेतीतील गुंतवणूक कमी करून उत्पादन कसं वाढेल या दृष्टीनं संशोधन होणं गरजेचं आहे, तसंच खुली अर्थव्यवस्था शेतीला तारक ठरेल, असं गडकरी म्हणाले. शिक्षा भोगून बाहेर पडल्यानंतर महिला कैद्यांना चांगलं आयुष्य जगता यावं यासाठी औरंगाबादच्या हर्सुल कारागृहात एक अनोखा उपक्रम राबवला जात आहे.
औरंगाबादच्या हर्सुल कारागृह प्रशासनानं मिंडा कॉर्पोरेशनच्या मदतीनं कारागृहातच दुचाकीचे सुटे भाग तयार करण्याचा उपक्रम सुरू केलाय. वेगवेगळ्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असणाऱ्या कारागृहातल्या महिला कैदी दुचाकी वाहनांचे लॉक स्विच तयार करण्याचं काम करत आहेत. यासाठी त्यांना विशेष प्रशिक्षणही देण्यात आलंय.
यहाँ की रिक्वायरमेंट भी थी और वहाँ पे जैसे बाकी जेलों में काफ़ी इसके डिमांड रही है, तो हमने सोचा कि वैसा ही एक मॉडल हम यहाँ पे भी रेप्लिकेट करें, सो that सबको इनमेट्स को भी आगे फ्यूचर में सस्टेनेबिलिटी और स्किल डेवलपमेंट हो। उसी की और यहाँ की आवश्यकता के अनुसार हमने इसका प्रोजेक्ट का यहाँ पे एक नया निर्माण किया।
सध्या कारागृहात नव्वद महिला कैदी असून काही महिलांना यासाठी प्रशिक्षित करण्यात आलंय. या प्रशिक्षित महिला दिवसाकाठी तेवीसशे स्विच तयार करतात. त्यासाठी त्यांना मानधनही दिलं जातंय.
महिला बंद्यांसाठी अशा प्रकारचा कुठलाही प्रयोग कुठल्या जेलला झालेला नव्हता. तर आम्ही मिंडा कॉर्पोरेशनला विनंती सुद्धा करणार आहोत की आमच्या या प्रोजेक्टमध्ये काम करणाऱ्या महिला बंद्यांना त्यांच्या कंपनीत त्यांनी सामावून घ्यावं. ज्या विलिंग आहे, ज्यांची इच्छा आहे काम करायची, अशा महिला बंद्यांना सुटल्यानंतर तिथे काम मिळेल.
शिक्षा भोगत असताना स्वयंरोजगाराचे धडे गिरवणाऱ्या या महिलांच्या पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी हा उपक्रम नक्कीच आशादायी ठरेल.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी केंद्रीय मंत्री जयवंतीबेन मेहता यांचं आज पहाटे मुंबईत अल्पशा आजारानं निधन झालं. त्या अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या होत्या. जयवंतीबेन यांनी एकोणीसशे बासष्ट साली राजकारणात प्रवेश केला. नगरसेवक, आमदार, खासदार आणि केंद्रीय मंत्री असा त्यांचा राजकीय जीवनातला प्रवास राहिला. पक्ष उभारणीसाठी त्यांनी नेहमीच समर्पित वृत्तीनं कार्य केलं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये त्यांनी केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्रीपद भूषवलं होतं. लोकसभेत त्यांनी दक्षिण मुंबई मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. जयवंतीबेन मेहता यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी दादर इथल्या शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जातील, अशी माहिती भाजपाचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी दिली आहे. जयवंतीबेन मेहता यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोक व्यक्त केला आहे. सिंगापूर इथं सुरू असलेल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत भारतानं आठ सुवर्ण तसंच आठ रौप्य पदकांची कमाई केली. फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात भारताच्या हरफुल, बजरंग पुनिया, जितेंदर कुमार, दीपक पुनिया, हितेंदर यांनी सुवर्णपदकं पटकावली. तर ग्रीको रोमन कुस्ती प्रकारात रविंदर, दीपक आणि हरदीप यांनी सुवर्णपदकाची कमाई केली. फ्रीस्टाईल प्रकारात विकास राहुल मान, संदीप काटे, अरुण कुमार आणि कृष्णन यांनी तर ग्रीको रोमन प्रकारात कृष्णन, रफिक आणि सचिन यांनी रौप्य पदक पटकावलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे आज घेणार पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट, अनेक महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. जम्मू काश्मीरच्या पूँछ जिल्ह्यात पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबारात दोन जवानांना वीरमरण. साऱ्या जगाचं लक्ष असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांना ईमेल प्रकरणात एफबीआयकडून क्लीन चिट. राज्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं सोयाबीनचं आयात शुल्क वाढवावं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची केंद्राकडे मागणी. भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या माजी केंद्रीय मंत्री जयवंतीबेन मेहता यांचं मुंबईत अल्पशा आजारानं निधन. आणि सिंगापूर इथल्या राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत भारताची आठ सुवर्ण आणि आठ रौप्य पदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.